नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहिल्यानगर सोयाबीन लोकल, आवक 1160 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 5520 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4166 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 7074 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. बार्शी वैराग सोयाबीन लोकल, आवक 7672 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 243 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3635 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4070 रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 9582 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3751 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4019 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 3501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3565 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल, आवक 1805 क्विंटलची, कमीत कमी दर 3630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3990 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4021 रुपये क्विंटल. पाचोरा भतगाव सोयाबीन लोकल, आवक 122 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4021 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 3575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. अचलपूर सोयाबीन लोकल आवक 1154 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल आवक 287 क्विंटलची, कमीत कमी दर 3071 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3799 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4026 रुपये क्विंटल. मुदखेड सोयाबीन लोकल आवक 15 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 602 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 221 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक 1950 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 3370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4130 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 12,453 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 636 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 375 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3965 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4021 रुपये क्विंटल. राहुरी सोयाबीन लोकल आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 1350 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4071 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक 1095 क्विंटलची, कमीत कमी दर 3099 क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4179 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 11,520 क्विंटलची, कमीत कमी दर 3809 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 41,727 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3305 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4315 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 829 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3887 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1120 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3520 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4345 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3073 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4290 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 3530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4501 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 788 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल.